सरकारने निवडणुकीच्या काळात दिलेली कर्जमाफीची आश्वासने अद्याप पूर्ण न झाल्यामुळे उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे शेतकऱ्यांनी संतप्त होऊन गुरुवारी सकाळी छत्रपती संभाजीनगर माहूर मार्गावर रास्ता रोको आंदोलन छेडले. सकाळी अकरा वाजल्यापासून दोन तासापर्यंत रस्ता ठप्प झाला. कर्जमाफी आणि सातबारा कोरा या प्रमुख मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. विशेष म्हणजे अलीकडेच कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या रमी खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी प्रतिकारात्मकरित्या पत्ते खेळत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की सरकार आमच्या समस्या सोडवण्याऐवजी खेळात मशगूल आहे. निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासने हवेत विरली आहेत. या आंदोलनामुळे मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. पोलीस प्रशासनाने तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन आंदोलक शेतकऱ्यांना ताब्यात घेतले आणि रस्ता मोकळा केला. उमरखेडवरून एक्सप्रेस न्यूजसाठी विश्वास काळे.
काही न पाहता शेतकरी म्हणून या ठिकाणी सर्वांनी उपस्थिती दाखवली आणि सर्वांना येण्याची या ठिकाणी सुद्धा विनंती केली होती. बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात शेतकरी आलेले आहेत. शेतकऱ्याचं शेतीमध्ये काम चालू आहे. मित्रांनो, आम्ही शेतकऱ्याचे लेकरं आहोत आणि शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे आमची प्रमुख मागणी आहे. परंतु ही मागणी सरकार कुठेतरी दुर्लक्ष करत आहे आणि सरकारचा कृषी मंत्री याच्याकडे या शेतकऱ्याची जबाबदारी, हा कृषी मंत्री या ठिकाणी ऑनलाईन रमी खेळतो आणि या ठिकाणी शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळणार का असा प्रश्न शेतकऱ्यामध्ये उपस्थित झाला. या ठिकाणी आता एकेकाचं भाषण होईल. मी आता फक्त बोललो, याच्यानंतर माझं भाषण होईल. आता सुरुवातीला संजय कुमार बोलतील आणि त्यानंतर जे काही शेतकरी बांधव हे काय कोण्या पक्षाचा नाही. ज्या ज्या शेतकऱ्याला आपलं मनोगत व्यक्त करायचं त्या त्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी बोलावं आणि आमच्या रमी खेळाडूंना विनंती आहे की आपला खेळ चालू ठेवा.
आपल्या कृषी मंत्र्याला सबक म्हणून खेळायले आमच्याजवळ एवढा पैसा झाला नाही, आम्ही वाजलो नाही ते खेळण्यासाठी. फक्त कृषी मंत्री विधानसभेत जाऊन खेळतो तर आम्हाला रस्त्यावर खेळण्याचा का अधिकार नाही? पोलीस प्रशासनाने सुद्धा आमच्याशी थोडं संयम बाळगावं आणि शेतकऱ्यांना
या ठिकाणी ठाणेदार आणि सेकंड ठाणेदार आणि सर्व पोलीस बांधवांना विनंती करतो की आपल्या राज्याचा कृषी मंत्री एवढा असंवेदनशील आहे की शेतकऱ्याला त्या ठिकाणी कर्ज देण्याऐवजी कर्ज माफ कसं होईल यासाठी सभागृहामध्ये आपलं मत मांडण्यासाठी त्याला त्या ठिकाणी नेमलेलं आहे. आणि असताना असा असताना आपला राज्याचा कृषी मंत्री शेतकऱ्याचं काही देणं घेणं नसलेला कृषी मंत्री ऑनलाईन जुवा खेळतो. मग आमच्या या शेतकऱ्यांनी जर जुवा खेळला तर तुम्ही याच्यावर कोणतीही कारवाई करू नका. तुम्हाला कारवाई करायची असेल तर त्या कृषी मंत्र्यावर आधी करा. या ठिकाणी आपल्याला शांत हे शांततेत आंदोलन करायचं आहे. आपण ठाणेदार साहेबाला या ठिकाणी ठाणेदार साहेबाला आपण शब्द दिलेला आहे. शेतकरी हे शांत माणूस आहे, या देशाचा मायबाप आहे आणि या शेतकऱ्याने कधी धिंगाणा केला नाही, तेव्हा आवाज उठवला नाही, म्हणून लोक या शेतकऱ्यावर नेहमीच कोणी बी अन्याय करतात. आता आम्ही या शेतकऱ्याचा अन्याय खपवून घेणार नाही. आज तुम्हाला माहित आहे शेतकऱ्याची काय दयनीय अवस्था आहे. शेतकरी कर रोज शेतकरी कितीतरी आत्महत्या करतात. का करतात? तर शेतमालाला भाव नाही. त्यांच्या जो कष्टाने पिकवतो त्यांना भाव जर दिला तर शेतकरी कर्जमाफी होणार, आपलं आत्महत्या होणार नाही. परंतु हा विषय गंभीर असताना गावगाव शेतकऱ्याचा मोर्चा चालू असताना मात्र आपल्या या सरकारचा आपल्या या सरकारमध्ये एक कृषी मंत्री त्या ठिकाणी रमी खेळतो आणि शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळतो. या कृषी मंत्र्याचा आम्ही सर्व शेतकरी निषेध करतो. मित्रांनो, सरकार आपण कशासाठी निवडून देतो? तर जनहिताच्या कामासाठी निवडून देतो. परंतु आपण पाहिलं की जनहिताचं काम होताना कुठेही दिसत नाही. राहिला आपण भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून या ठिकाणी म्हणतो, नुसता आपण कृषीप्रधान म्हणतो, परंतु त्या देशाचा जो काही खरा मालक आहे शेतकरी मायबाप राजा, त्याला नेहमी छळण्याचं काम या सरकारच्या वतीने.
कृषी मंत्र्याची रंडी.
चार वेळा सांगितलं, परंतु दादा खोटं बोलत आहेत.
हॅलो हॅलो.
आज म्हणतात आम्ही समिती नेमू, काही वेळ योग्य वेळी पाहू. केव्हा केव्हा योग्य वेळी करणार आहात तुम्ही? म्हणजे दोन हजार एकोणतीस ला का? दोन हजार एकोणतीस ची वाट पाहणार का तुम्ही कर्जमाफीला? तोपर्यंत शेतकरी किती रोजचे मरतील याची काय आकडेवारी लावता का तुम्ही? त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात की मी स्वतः शब्द दिला नाही, मी बोललो नाही. अरे तुम्ही सत्तर हजार कोटी खाले, त्याच्यात दिले तरी हे शेतकऱ्याचं कर्ज माफ होईल ना. त्याचेच साथीदार त्याचेच साथीदार म्हणतात की रमी खेळा. एक म्हणतो एकानं त्या बीड मध्ये पाचशे.
सर्व शेतकरी बांधव, आदरणीय बच्चू कडू भाऊ यांनी शेतकऱ्यासाठी बरेच दिवसापासून आंदोलन पुकारलेलं आहे.
समोर याव ना.
त्यामध्ये त्यांचं आमरण उपोषण असो की आजचा चक्काजाम असो की दिंडी असो, या सर्व वाजत नसेल तर बंद करा. लागलं सरकारमध्ये असं धोयानं काहीच वाजना झालं, ज्याचं वाजायला त्याचं काही वाजायला, भाजायला त्याचं काही भाजायला लागलं. कायदा नाही, सुव्यवस्था नाही, काहीच नाही, सगळा बोजवारा उडाला. पण शेतकरी म्हणून आज या ठिकाणी मी शिवसेना उबाठाचा जरी असेल तर मी मुळात हाडाचा शेतकरी आहे. शेतकरी म्हणून या आंदोलनाला माझा बच्चू कडूंच्या भाऊच्या आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. या ठिकाणी बच्चू भाऊ सुद्धा सरकारला अवाजवी काही मागत नाही. ज्या हरामखोराने स्टेजवर सांगितलं की शेतकऱ्याचा सात बारा हा कोरा कोरा कोरा, त्या भडवीकायला याची अक्कल राहिली नाही, जाण राहिली नाही किंवा विसरले, त्या लोकांना आठवण करून देण्यासाठी आज बच्चू भाऊंना एवढा मोठा पाऊल उचलावा लागला. महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन पुकारावं लागलं. आज खरोखर एक शेतकरी म्हणून शेतकऱ्याची व्यथा जी आहे, बाजार भाव जर मालाचा पाहिला शेतीमालाचा तर दहा वर्षाखाली होता तेवढाच आहे, पण आज आमच्या देशाच्या पंतप्रधानाचा खताच्या पोत्यावर फोटो येते. अरे ते खताचं पोतं होतं तेवढ्याला नाही बाबा, आता आहे केवढ्याला त्याला काहीच माहित नाही. अशा लबाड सरकारच्या विरोधात आज बच्चू भाऊंनी जे एल्गार पुकारला, खरोखर सांगतो बच्चू भाऊला या ढाणकीमधून आमचा अनेक लोकांचा असाच पाठिंबा असेल. जोपर्यंत शेतकऱ्याचा सात बारा सरकार बोलल्याप्रमाणे होत नाही कोरा, तोपर्यंत बच्चू भाऊच्या मागे आम्ही पाठिंबा देऊ आणि असेच ताकदीने उभे राहू. शेतकऱ्याची खरी काळाची गरज आहे. शेतकऱ्याची व्यथा कोणाला कळत नाही. कृषी प्रधान देश, कृषी शेतकऱ्याचा देश, कृषी भारताचा आर्थिक कणा, त्या कण्यावर जमते त्याला ज्याला जमते तसा ठोका, कारण कणा इतका मजबूत आहे की त्याचं काही वाकडं होऊ शकत नाही. म्हणूनच तर एवढं सरकार धास्तावलं. कृषी मंत्र्यासारख्या माणसाला
संवेदनशील जिथं सरकारच्या महाराष्ट्राच्या कथा
रेखा कथा विकासात्मक अडचणी मांडायच्या आहेत अशा जाग्यावर ते जंगली रमी खेळते.
जंगली खेळते. आता ते जंगली कायदा व सुव्यवस्था नाही.
जंगली रमी खेळते, त्याला हा तर पोलीसवाले हो, आमच्या ढाणकीत पंचमीचा
मायबाप सीझन आला तिथं लोक हिंडता, तुम्ही जर लायसन वेगळं, बगर लायसन
वाल्याची गाठ कुठं
कुठलं तर आता कसं आहे, बच्चू भाऊ सारखा आणि दुसरा कोणी तर लायसन नाही तर बगर लायसन वाल्याला खेळू द्या.
बंद करा.
आता हे खेळायला म्हणजे दाटू कुटूच होय, खरोखरीच खेळणार. त्याचा सीझन याला सगळ्या सरपायचा सीझन आहे पंचमी. पंचमी मध्ये कोणता डोम्या कोठून निघते बरं, डोम्या निघते त्या त्या डोम्याला पंचमीच्या
काळात तुम्ही आगाऊपणा त्रास देऊ नका. या एवढ्या पब्लिक समोर सांगतो,
आमच्या ढाणकीमध्ये कुठं पोळ्याला गंजिफा खेळते, कुठं पंचमीला खेळते. मला जुवाऱ्याची संख्या आता जुवाऱ्याची संख्या नसतं तर सगळं काही टाईटही राहत नाही, तर ते सगळं टाईट तुमचं टाईट राहत.
प्रमाणे प्रत्येक गावात आहे. पण आज जे आम्ही या आंदोलनाला
आंदोलन गालबोट न लागता हे आंदोलन चांगल्या सहकार्यात करण्याची सुद्धा तुम्ही आम्हाला सहकार्य करावं अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
पार पाडण्याची या ठिकाणी
बच्चू भाऊच्या कार्यकर्त्यांनी साथ मागितली त्याबद्दल आम्ही आम्हाला साथ मागल्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि हे आंदोलन संपेपर्यंत
आम्हाला आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत असा
शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्यानंतर सन्माननीय माजी उपसभापती खांद्याभाई बोलतील यांना अशी विनंती करतो.